संवेदना प्रतिष्ठान मार्फत आपल्या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप कराय करण्याच्या या कार्यक्रमासाठी संवेदना प्रतिष्ठानचे दोन सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. ते आपल्या गावचेच रहिवासी आहेत, या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि शिक्षणप्रेमी आहेत. या शाळेवर त्यांचं खूप प्रेम आहे. असे आपल्या गावचे दोन्हीही जोडगोळी म्हणजे रामदादा आणि राहुलदादा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते.
मला संवेदना ग्रुपकडून उपाध्यक्ष हे पद भेटलं आहे. म्हणजे नवीन वर्षाचे नवीन काहीतरी कामगिरी करण्याची संधी दिली आहे.
गेले अनेक वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम करतो. मागच्या वर्षी आम्ही पन्नास ते साठ हजार वह्या मॅडम वाटप केल्या आदिवासी भागामध्ये. त्याच्यानंतर त्या पन्नास ते साठ हजार बुक सुद्धा वाटप केले आदिवासी लोकांना आणि कपडे सुद्धा वाटप केले. आणि आमच्या नावावर मॅडम महाराष्ट्रामध्ये पाच लाख झाडांचा रेकॉर्ड आहे आमच्या नावावर. आणि त्याकरता आम्हाला कोल्हापूरला पुरस्कार सुद्धा भेटला.
आणि आता एक.
आणि आता सुद्धा आम्हाला आता सुद्धा आम्हाला पुरस्कार एक गावचा सदस्य, एक गावचा विद्यार्थी म्हणून असं वाटतं की आपली ही शाळा आहे.
टाळ्या वाजवून नका.
कुठेतरी या शाळेतनी आपल्याला आपला पायाच भक्कम केलेला आहे. संविधान महाराष्ट्र राज्यांच्याकडून एक छोटीशी भेट म्हणून तुम्हाला एक वाटप करण्यात आलं.
त्यांची आपल्याप्रती जी संवेदना असते, ते साहित्य देण्यामागचा जो उद्देश असतो की माझी शाळा आहे, है की नाही, आणि माझ्या शाळेला माझं काहीतरी योगदान मला लाभलं.
ती गरज लक्षात घेऊन आपल्याला संवेदना प्रतिष्ठान आणि माऊली परिवाराकडनं जे साहित्य मिळालेलं आहे, वह्या, पेन, पेन्सिल सगळं वाईट साहित्य वाटप केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे शाळेच्या वतीने आभार व्यक्त करते.